नाफेड खरेदी केंद्र सुरू झालेच पाहिजे. सोयाबीनची शासकीय खरेदी सुरू झालेच पाहिजे. भाजप सरकार मुर्दाबाद. नाफेड खरेदी केंद्र सुरू झालेच पाहिजे. सोयाबीनची शासकीय खरेदी सुरू झालीच पाहिजे. नाफेड खरेदी केंद्राची मुदतवाढ दिलीच पाहिजे.
1200 1300 गेले आणि दरवर्षी हा प्रॉब्लेम आहे.
तरी त्यांना आपण आपलं गोडाऊनच्या पाठीमागचं उपलब्ध करून दिली जाते त्यांना.
हो, दिलं. तरी पण त्यांची मानसिकता नाही राहत. दरवर्षी हाच प्रॉब्लेम आहे.
दरवर्षीचाच प्रॉब्लेम आहे.
शासन स्तरावरचा डिसिजन आहे.
हो, आपण शासनाला एक तात्काळ कळवावं किंवा हे खरेदी सुरू करण्यात यावी, नाही या तालुक्यात आंदोलनाचा पवित्रा शेतकरी घेतील म्हणून.
नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी सुरू होती आणि त्याची 12 जानेवारीपर्यंत अंतिम मुदत होती, परंतु फार धीम्या गतीनं सोयाबीन खरेदी केल्या गेलं या शासनाच्या काळात, या भाजप आणि शिंदे फडणवीस सरकारच्या काळामध्ये धीम्या गतीनं खरेदी केल्यामुळे जवळपास 50% शेतकरी, 6,000-6,500 हजाराच्या वर शेतकरी अद्यापही सोयाबीनच्या खरेदीपासून वंचित आहे. बाजारभाव जर बघितले आणि हमीभाव जर बघितले तर प्रति क्विंटल मागं 1500 ते 2000 रुपयाचा डिफरंट असल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होणार आहे. त्यामुळे या शासनाने, या सरकारने तात्काळ नाफेड खरेदीचे मुदतवाढ देण्यात यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल.